हॅलो, हाय. आम्ही सगळे फर्ग्युसन महाविद्यालयाची टीम आहोत आणि आत्ता जस्ट राज्यनाट्याचा पारितोषिक वितरण समारंभ झाला आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, काय फील करायचं कळत नाही आहे, कारण की आम्ही तब्बल पंचवीस वर्षानंतर परत एकदा फर्ग्युसन महाविद्यालयाकडे ही गोल्डन ट्रॉफी चाललेली आहे, हा गोल्डन नटराज चाललेला आहे. त्यामुळे अ, खरंच वाटत नाही आहे की आम्ही आम्ही हे केलं आहे, कारण की आम्ही खूप आमच्या सिनियर्सकडून आणि आमच्या सुपर सिनियर्सकडून ऐकलं होतं की अजून आपल्याकडे आलेलं नाही आहे काही, राज्यनाट्य झालेलं नाही आहे अजून. आणि आता सरियल वाटतंय कारण की आम्ही हे करू शकलो. आणि सोबतच माझी अख्खी टीम, माझा म्युझिक मॅन, लाईट्समॅन, आमची अख्खी बॅकस्टेजची टीम, आमचे अख्खे अ, चांगले ग्रेट ॲक्टर्स, त्यांच्यामुळे सगळं शक्य झालं आणि ऑब्व्हियसली माय बिलव्ड फर्ग्युसनमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे.
खरंच खूप आनंद होतोय, कारण की पंचवीस वर्षानंतर आम्ही परत ही ट्रॉफी फर्ग्युसन कॉलेजमध्ये घेऊन जातोय. अ, आमच्या तिघांचंही शेवटचं वर्ष होतं आणि खूप आनंद आहे की आम्ही शेवटच्या वर्षी काहीतरी चांगलं देऊ शकलो फर्ग्युसन कॉलेजला. जसं की खरंच खूप आनंद आहे आणि आमच्या ज्युनियर्समुळं हे शक्य नव्हतं, त्यांच्यामुळेच हे झालं आहे. So thank you so much to Fergusson and our juniors.
Actually गोष्ट अशी होती याची की अ, माझं सेकंड इयरचं जे फर्स्ट टर्म होतं त्याच्यामध्ये मी आजारी पडले आणि मला एक व्याकरणाचा विषय बॅक लागला. सो त्या व्याकरणावरती मी चिडले आणि त्या व्याकरणाचा जोक झाला पाहिजे, त्याने मी हसले पाहिजे. सो तो जो एक सल होता माझा की अम, आपल्याला ती समजली नाही गोष्ट, तो सल मिटवण्यासाठी पूर्ण गोष्ट समजून त्याची कॉमेडी बनवली आम्ही. सो पाणिनी व्याकरणाचं जे सूत्र आहे प्रत्ययलोपे प्रत्ययलक्षणम, याचा बेस धरून आम्ही एक रॉमकॉम उभा केला आणि त्याला ती लोकांना खूप आवडलं. पहिल्यांदाच झालेला हा प्रयोग होता आणि काही नाही, त्याच्यामुळे मिळालं हे आम्हाला. आणि thank you फर्ग्युसनला, माझे दोन खूप चांगले मित्र आणि जी अख्खी टीम, म्हणजे सांगता नाही येणार ते काय म्हणून.